मी दत्ता मस्के पाटील, जिल्हाध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष, सोलापूर जिल्हा. गेल्या एक महिन्यापूर्वी आमचे शहराध्यक्ष अजितभाऊ कुलकर्णी यांना सोलापूर शहर आणि धाराशिव, सोलापूर जिल्हा, सोलापूर शहर, धाराशिव या ठिकाणी दोन जिल्ह्यातून प्रशासनाने तडीपार केलं. गेल्या 8 ते 9 वर्षापासून महाराष्ट्राचे लोकनायक बच्चूभाऊ कडू यांच्या समवेत अजित कुलकर्णी असतील, आम्ही सगळेच असत त्या ठिकाणी चळवळीत काम करत आहोत. गेल्या 8-9 वर्षापासून सोलापूर शहरातील तसेच जिल्ह्यातील अनेक प्रश्न त्या ठिकाणी घेऊन आपण लढलो आणि अनेक कामगारांना किंवा त्या ठिकाणी MIDCचे काही कामगार असतील, सिद्धेश्वर कारखान्याचे कामगार असतील, मंद्रुपचे MIDCचे काही प्रश्न असतील, त्या ठिकाणी अनेक प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम प्रहारच्या माध्यमातून केलं. आणि आमच्या अजित कुलकर्णींनी गेल्या 2 वर्षापासून सोलापूर शहरात ज्या कोरोना काळात जो वेस्टेज मटेरियल होतं त्याचं दफन त्या ठिकाणी SS कंपनीच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीने केल्यामुळे आवाज उठवला आणि त्यासाठी जे आरोग्य अधिकारी आहेत, महानगरपालिकेचे असू द्या, आरोग्य अधिकारी असू द्या, आयुक्त असू द्या, संपूर्ण प्रशासन असू द्या, त्यांना सळो की पळो करून सोडण्याचं काम केलं. परंतु या सगळ्यांनी मिळून हा आवाज दाबण्यासाठी आणि शहरातील लोकांची दिशाभूल करण्यासाठी, शहरातील लोकांच्या आरोग्याला धोका निर्माण करत असणाऱ्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी वेठीस धरल्यामुळे या सर्वांनी मिळून अजित कुलकर्णीला या जाळ्यात फासलं. खोट्या खंडणीच्या गुन्ह्यात त्यांना 2 कोटीचा खोटा खंडणीचा गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याची पार्श्वभूमी खऱ्या अर्थाने शहराचे CP असतील, ॲडिशनल CP असतील, जिल्हा कलेक्टर असतील, या सर्वांनी तपासून पाहणं गरजेचं होतं. एखादा कार्यकर्ता ज्यावेळेस काम करतो, एखादा कार्यकर्ता ज्यावेळेस चळवळ उभा करतो, एखादा कार्यकर्ता ज्यावेळेस लोकांना न्याय मिळवून देतो, तर अशा चुकीच्या पद्धतीचं काम तो त्याच्या आयुष्यात कधीही करत नसतो. कारण दिव्यांग असतील, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, या सर्वांना न्याय मिळवून देण्याचं काम प्रहार संघटनेच्या माध्यमातून आम्ही सगळी करत असतो. परंतु अशा लोकांचा आवाज दाबण्यासाठी जर प्रशासन अशा पद्धतीचं चुकीचं काम करत असेल तर यापुढच्या भविष्यकाळात प्रहारच्या माध्यमातून संपूर्ण प्रशासनाच्या विरोधात एक मोहीम उघडली जाईल. अशा प्रकारचे अन्याय खपवून घेतले जाणार नाहीत. यासाठी आज जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब यांना प्रहारच्या माध्यमातून आम्ही निवेदन दिलेलं आहोत. प्रशासनाला सुद्धा आम्ही विनंती करतो की बाबा खरं काय खोटं काय हे तुम्ही तपासलं पाहिजे. तडीपार करत असताना सामाजिक चळवळीतले 30-30, 35-35 गुन्हे तुम्ही बघितले पाहिजेत, पण ते गुन्हे कोणत्या स्वरूपाचे आहेत बघितले पाहिजेत. तर अशा प्रकारचे गुन्हे न बघता, पार्श्वभूमी न तपासता जर सामान्य चळवळीत काम करणाऱ्या लोकांना तुम्ही तडीपार करत असाल तर हा अन्याय आहे, हे मोगलाई आहे. ही प्रहार कदापिही सहन करणार नाही. येत्या भविष्य काळात ज्या ज्या पद्धतीने, ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने तुम्ही ही तडीपारी केली त्याला आवाज उठवल्याशिवाय आणि चुकीच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी धडा शिकवल्याशिवाय प्रहार गप्प राहणार नाही. धन्यवाद.